नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. घटाला नैवेद्य काय दाखवावा, घट कधी हलवावे, उपास कधी सोडावा, देव कधी हलवावे, कडकणी कधी बांधावी, घट या दिशेलाच हलवायचा आहे, कोणत्या तीन चुका करायच्या नाही, याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला देणार आहे. घट हे काही ठिकाणी नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी काही ठिकाणी हलवले जाते. कुळाच्याप्रमाणे आपल्याला घट हा आपल्याला हलवायचा आहे. तर नवमीला किंवा दसऱ्याच्या दिवशी तुम्ही घट हलवू शकता. ज्या दिवशी तुम्ही घट हलवणार आहात त्या दिवशी तुम्हाला उपवास सोडवायचा आहे. घट हलवताना घटाला नैवेद्य काही ठिकाणी पुरणपोळी, दही भात किंवा आंबाड्याची भाजी, भाकरीचा नैवेद्य काही ठिकाणी दाखवला जातो. जशी तुमची पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही घटाला नैवेद्य हा दाखवायचा आहे. कडकणे हा अष्टमीला किंवा नवमीला बांधल्या जातात. जशी कुळाच्याप्रमाणे तुमची पद्धत आहे तुम्ही अष्टमी नवमीला बांधू शकता. होम हवन हे आपल्याला नवमीला करायचं आहे. तर त्याचप्रमाणे घट हा कोणत्या दिशेला पहिल्यांदा हलवायचा, तर उत्तर दिशेला पहिल्यांदा घट हलवायचा आहे. कोणत्या तीन चुका करायच्या नाही, कोणाला अपशब्द बोलायचे नाही, दारामध्ये कोणत्याही व्यक्ती आला तर त्याला अन्न दिल्याशिवाय जाऊन देऊ नये, कन्यापूजनच्या दिवशी कन्याला म्हणजे मुलींना अपशब्द बोलू नये किंवा तामसिक पदार्थ खाऊ नये.